जास्तीत जास्त लोकून आपण लातो आहे, ओर असावेती देखील आपण जावा। आपण काही तांडेन केन सुरुवात करना के काही ठिकाणी जे लोकून मालम छे थोडा विरोध भी करच किंवा काही ठिकाणी देखील दी तीन कार्यक्रम हे आणि कार्यक्रम हे के तो बाद मग जय सेवालाल केर छोडा के काही, अब जो बोले सो निहाल, सत श्री अकाल, ये सुरू करना के तो काही काही लोक पूछे लगे। तो येरमाई सुद्धा देखो, आपण समजन लेन सा। अबे ई अतरा आचो जयकार छ, जो बोले सो निहाल, सत श्री अकाल कतो काही, जो बोले सो निहाल, जो भी भगवानेरो नाम लिय, वो देखी आयुष्य भरन खुश रिय, ई ओरो जयकार। दुसरं देखी काय कच, वाहेगुरु जी की फतेह, आणि वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह। येरो भी अर्थ आपणेन मालूम छ। वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु कतो भगवानेन कच, ईश्वरेन कच, गुरुनच भगवान मानणे। आणि वाहेगुरु जी का खालसा कतो देखी ये भगवानेरो जे समूह छ, ये भगवानेर जे बाल बच्चा छ, ये भगवानेर सच्चा दिल, अच्छे पवित्र मनेर जे लोक छ, असे लोकुरो हम जय जयकार करिया। वाहेगुरु जी का खालसा कतो जो भगवानेर जे बेटा छ, वनरो सदा कल्याण विय, हाई ओरो अर्थ। तो ये दोई शब्द देखी अर्थ आपण देखी लेन जायचा। तो देखी आपण देखी संत समागम मारी ये माध्यमेती आपण जना लोकुमाई जाया, तो लोक जत जत भी प्रश्न आये, वो प्रश्न देखी आपण वेगवेगळ्या लेवलेती देखी जना आपण बोलते रिया, लोक देखी प्रबोधन करते रिया। आपण एक मोठे लेवले पर देखी काम करायचं, कुणशी बी लेवले पर प्रश्न आहे, कारण ये भी मन भरपूर प्रश्न पूछमेले छ, एक देखी शेर आपण देखी सविस्तर उत्तर दिया। आज आपण देखी आपण राष्ट्रीय प्रमुख शरदजी ढोले साहेब आता आमेलो छ, बाबूसिंग महाराजेर आपण भाषण सांभळायचं, तो आपण देखी हाई जास्तीत जास्त मोठे सरकार देखी आपण लोकमाई देखी भरते राहा, लोकमाई आते राहा आणि समाजामध्ये देखी आचो अजेंडा जो आज दिलेले छा की दी समाजेन जोडेरो काम, शीख आणि बंजारा समाज जना येनुमाई एकमेकेबद्दल देखी प्रेम भावना वाढी है, तो देखी एरो अनेक लॉंग टर्म इफेक्ट आपणेन देखी मळ्यो। कारण शीख समाज आंतरराष्ट्रीय लेवले पर जावो समाज आणि शीख समाजेमध्ये देखी आपण ही भावना जागृत कररेचा की बा तम गुरु देखी गुरुन भगवान मानो छो आणि ही जी गुरुर सन्मान करेर काम ही बंजारा समाज करतो। तो जेती देखी आपण ये माध्यमेती देखी आपण आंतरराष्ट्रीय लेवले पर आपण एक दी समाज जोडे देखी एक अत्यंत आचो उपक्रम आणि आचो प्रयोग ये माहिती देखी चालू छ। ये देशेर देखी नेता, पंतप्रधान आणि बाकी से मोठमोठ लोक ये कार्यक्रम आवाच, आपण दी समाजेती वो बोलेवाच आणि दी समाजेन जोडन आज म्हणजे बाकी दी समाज तो बाकी राज्य जे बी छ, शीख, शिकलगार, मोहियार, सिंधी समाज, आणि छोटा छोटा घटके समाज छ, तो सेर संस्कृतीरो आदान प्रदान व्हावं। आज अनेक शीख लोकमाई आज चर्चा चालू हुई की भाई ये बंजारा भी अतरा मोठो पॉवरफुल छ काई, ये माई लखीशाह बंजारा नामेरो भी आवडा मोटो व्यापारी हेतो काई? ये माई सेवालाल महाराज सुद्धा अतरा मोठे लेवल पर काम कर मेलोच काई? जना साधू संत समाज प्रबोधने सारू काम करच, ओनूर विचार की कुणसी एके समाजे सारू रेनी। सेवालाल महाराजेर विचार फक्त बंजारा सारू छे, ये समस्त मानव जाती सारू सेवालाल महाराजेर विचार छ। आणि हीच विचार देखी आपण आंगेर काळे माई ये जगे मुलाक देखी लाया। तो एक आचो काम करे सारू देखी संपूर्ण फौज आपण बरोबर देखी काम करेवाळ छ। राष्ट्रीय बंजारा परिषद रे, नानकी मोठी कुणसी संघटना रे, जे वेगवेगळ्या लेवल पर काम करच, वेगवेगळ्या पक्षेम लोक काम करेवाळ छ, राजकीय रे, सामाजिक रे, साहित्यिक रे, जेरो जो भी योगदान छ, वो देर आपण काम करच। अगदी नानक्या नानक्या यूट्यूब पर, यूट्यूबर किंवा सोशल मीडिया पर लखेवाळा लोक रे, किंवा साहित्यमय काम करेवाळा लोक रे, जत जत लोकून संधी मळी, वत वत ये समाजेर इतिहास आपण लोकून मुंडाग काम करा आणि ये कार्यक्रम जास्तीत जास्त लोकून बाहेर काम करा। आंगेर 3-3 महिना आपण लोकुमाई फक्त देखी प्रबोधन करायचं, लोकुमाई जागरण करायचं। ई जागरणेर बद्दल बी म कूचू की मन एकदा लखन दिवलो सर की भिया जागरण हम देखी अमावस पौर्णिमा जागरण करायचा। अभी जागरण जागरण तम कहे तो दाड़ी जागेर जाय रातोडा करे। तो दाड़ी रातोडा जागेर काई, तो जागरण को तो सार रात जागेरो आहे कोनी। जागरण को तो समाज सुद्धा होय, विचारेती सुद्धा होय, वो विचारेन जगाडेरो काम तो ई जागरण। तो ई देखी आपण करते रहा, जेती देखी जागरण करेन केच, तर सवारती गप देते घरे मुलान जाते, हाय काय करो मग वैचारिक जागरण करेन काम, तम देखी मोठे लेवल पर लोक तम देखी करते रहो। आपणे खूप आज संधी देखी ये निमित्त आमेली छ, तो ये संधी देखी आपण ये समाजेर कल्याण सारू, समाजेर जोडे सारू, ताकद वाढे सारू काम करा। इतना सुरुवाती सुरुवातीना कार्यक्रम चालू केले रामेश्वर भाऊ, तो योग देखो, आपल्या ये आंतरराष्ट्रीय समाज आपणे आताच एक विदर्भेरो एक छोरा कॅनडा माई देखी जॉब करो। आणि कॅनडा माई देखी वन प्रॉब्लेम आयो तो वर याडीर मन फोन आयो तो की भिया तम शीख शीख कर रहे छो, ये कॅनडा माई लागो से शीखच लागो। तो मार बेटाना तसे प्रॉब्लेम आयो तो मन मदत भी है। तो आत्ते लोगो लोगो देखी एकमेकेन ये समाज जोडतो ना, येरो दीर्घ उपयोग रच, येरो दीर्घ फायदो रच, ये आपण समजन लेन चाय। ये समाज जना जोडाचा, तो फक्त आपण देखी फक्त आपण लोक लेवले परती छे, तो अनेक लेवले परती आपण देखी येर माई आंग जायला मळच, समाजेर इतिहास वर उजळणी वच, समाजेर इतर गट सुद्धा आपण इतिहास वाचन जाच। काल हम अमित शाह साहेबांनी देखी येर निमंत्रण देन गेते, सुनील महाराज जी देखी कवल पट्टा अमित शाह ओन गळेम घालो, तो अमित शाह साहेब देखी स्वतः वो कवल पट्टा दी बारी देखन वो पेन हकारो, अरे तू इधर आ, ये स्पेशल, ये मेरे उसमें रख। तो ये सन्मान आपण बंजारा समाज देशेरो देखी गृहमंत्री तना करत, तो ये देखी एक कृषी उपक्रम देखी आपण फायदा होतो। तो नानकी नानकी वाते अब एक ती समाज जोडेर काम चालू, तर ये कार्यक्रम सारू, ये कामे पर स्वतः शासन से GR काढो।
गव्हर्नमेंट लेवलेती वेगवेगळ्या कमिटी काम चालू. हम केरे छा की बा हम ई विषय लेतानी समाजेम जामा छा, तो समाजेम लोक हमेन पूछच की बा सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना काढे, वो निधीर कच, निधी काय वो, हमार तांडेराची काम हे कोणती? तो ई सुद्धा शासकीय मुंडा देखी विषय जना जावच, तो गीचे मीना माई देखी रामेश्वर भाऊ नेतृत्व माई डायरेक्ट देखी गृह विभाग हो, ग्राम विकास देखी मीटिंग लागी आणि फटाफट देखी निधी वितरण देखी कारवाई चालू हुई. आज देखी आपण शेष देखी नेता देखी आपण भटके मुक्त दिन करतानी सरकारी देखी आज आपण अभिनंदन केले. ओर माई सुद्धा ये भटके मुक्त देखी वेगवेगळ्या योजना छ, ये कमिटी माई आपण लोक कोण लागला, ये देखी GR शासन लेवले पर निकळे निकळे. समाजेम काम करतो ना आपण देखी स्थिर काहीतरी जागा लागच, बेशे उठून सन्मान्य जागा लागच आणि तमारी एक ओळख लागच. ही ओळख देर काम ये निमित्तेती देखी हेरोच, ये कार्यक्रम माध्यमेती तम वेगवेगळ्या लेवले पर तुम्ही काम करे संधी मळीय, ये संधी से सोनो करो. अबे लोग तम सक्रिय जीवन तमार काम करते तो आजी ये दी विषय लेतानी तम समाजे माई आओ, तमार तांडे पेडे माई, तमार कॉलनी माई, गल्ली माई, शेज वर्गेर लोक मोठे ताकतेती देखी तम ये कार्यक्रम सहभागी जाओ. आणि ये कार्यक्रम, ये सारी गुरु तेग बहादुर जो कार्यक्रम छ, ये शहीदी दिन, ये सारी बंजारामय करतानी आपण थोडे छ, कत दिखावत गोरमाटी दिखायचा आहे, बंजारा दिखायचा आहे. आणि बंजारानो नारा शीख भाई आपणो जत जत बेटो छ, सारी जगेम कत कत बेटो छ, वत ओर माते माई ओर कानेम जायन चाय की हमार गुरु सन्मान करेवाळो ये बंजारा समाज छ. तो ये समाज देखी हम आंग आए. खूप दय लाईन लेवले पण जे जे आपण गोरमाटी छ, म्हणून देखी मदत करे सारू, म्हणून काम करे सारू देखी ताकतेती आपण देखी आंगेर काळेम अधिक आपण काम करेल छ. रामेश्वर भाऊ जे तळमळीती काम करे.